पोलीस दलांकडून उमरखेड बसस्थानकात बॉम्ब कॉलची तालीम. जिल्ह्यात होणाऱ्या कोणत्याही दहशतवादी हल्ल्याच्या किंवा बॉम्ब स्फोटाच्या प्रसंगी पोलिसांतर्फे करावयाच्या कार्यपद्धती अंतर्गत यवतमाळ जिल्हा पोलीस दलांच्या वतीने दिनांक अठरा जानेवारी रोजी दुपारी एक ते दोनच्या दरम्यान उमरखेड बसस्थानकावर बॉम्ब कॉलची रंगीत तालीम घेण्यात आली. बसस्थानकाच्या वाहनस्थळावर अज्ञात इसमाने घातपाताच्या उद्देशाने बॉम्ब असलेली बॅग ठेवल्याची माहिती यवतमाळ पोलीस नियंत्रण कक्षाला मिळाली. पोलिसांनी तातडीने घट घटनास्थळ गाठून बॉम्ब शोधक व नाशक पथक तसेच श्वान पथकाद्वारे संपूर्ण घटना घटनांची तपासणी करण्यात आली व बॉम्ब असलेल्या बॅगला बसस्थानकातील निर्मनुष्य केलेल्या ठिकाणी नेऊन निकामी करण्यात आले. सदरची कार्यवाही पोलीस विभागातर्फे घेण्यात आलेली एक मॉक ड्रिल असल्याचे मेगाफोनद्वारे नागरिकांना सांगण्यात आले. सदरची रंगीत तालीम मॉक ड्रिल पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर बोंपिलवार, उपपोलीस निरीक्षक उल्हास पांडे, उपपोलीस निरीक्षक संजय धावणे, सपोनी ज्ञानेश्वर मुंडाले, सहाय्यक पोलीस निरीक्षक वाहतूक शाखा रोहित बेंबरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भगत यासह वैद्यकीय अधिकारी, अग्निशामक दल यांनी यावेळी सदरची कारवाई पार पाडली. यावेळी नागरिकांची काही वेळ तारांबळ उडाली होती.
आजची उमरखेड बसस्थानक येथे मॉकड्रिल घेण्यात आलेली आहे. वस्तुस्थिती अशी आहे की पोलीस बसस्थानक येथे बॉम्ब सदृश वस्तू ठेवल्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली बॉम्ब शोध पथक यांना व फॉरेन्सिक लॅबना तसेच अग्निशामक दल, मेडिकल टीमला इथे पाचारण करण्यात आले तातडीने. तसेच क्यू आर टीने सुद्धा येऊन तातडीने तिथे कव्हर करून बॉम्ब शोधक पथकामार्फत तो बॉम्ब निष्क्रिय करण्यात आलेला आहे. ही कारवाई अत्यंत वेळेत आणि कोणत्याही नागरिकांना कुठलाही धोका उत्पन्न न होऊ देता अगदी सुरक्षितपणे आणि तातडीने ही कारवाई करण्यात आलेली आहे. माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली अशा मॉकड्रिलचं प्रत्येक तालुका पातळी तसेच जिल्हा पातळीवर आयोजन केलं जातं. त्यामागचा सर्वात महत्त्वाचा उद्देश की नागरिकांनी अशा घटनांपासून, अशा बॉम्ब सदृश वस्तू असतील, अजून कुठल्या विषयाच्या संदर्भात दहशतवाद्यांच्या कारवाई असतील किंवा अजून कोणी संशय संशय हालचाली असतील तर त्याची माहिती ही तातडीने पोलिसांना दिली पाहिजे आणि ती सतर्कता दाखवली पाहिजे नागरिकांनी. हा त्याच्या मागचा उद्देश आहे आणि आजची मॉकड्रिल ही यशस्वीरित्या इथे पार पडलेली आहे.